नमस्कार, Sushama chame या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर रोज नाश्ता वेगवेगळा काय बनवायचा, उपमा, शिरा, पोहे, काय वेगवेगळं बनवायचं टेन्शन. तर आता अगदी चटपटीत खाण्याचं मन करत आहे आणि भिजत घालायला इडली डोसा करायला लक्षात नाही, कारण सकाळी भिजू आज सकाळी घातलं तर उद्या ते तयार होतं, तर आपल्याला लक्षात तर राहत नाही कधी कधी, मग आपण विसरतो. तर तशा वेळी आपण हे असं अगदी दोन ते तीन चार तास अगोदर लक्षात आलं तर हे आपण असे टेस्टी पदार्थ बनवू शकणार आहोत. तर हे बघा, मी उडदाची डाळ, मूग डाळ आणि थोडीशी चणा डाळ, तीन डाळी भिजत घातल्या. आणि हे असं मला रेसिपी असं बनवायचं काही ठरवलं ठरलं नव्हतं, पण म्हटलं चला बनवली आहे तर आपण बनवूया व्हिडिओ, म्हणून हे अचानक बनवलं आहे. वाटल्यानंतर माझ्या लक्षात आलं. तर मी तीन भांड्यात घेतलं आहे वाटून, तर तीन पदार्थ बनवायचे आहेत म्हणून तीन भांड्यात घेतलं वाटून, चणा डाळ, उडीद डाळ आणि मूग डाळ. तुम्ही अजून दुसऱ्या बाकीच्या कुठल्या डाळी पण घालू शकता. तर आता एक कांदा घातला आहे, एक आप्पे बनवणार आहे आणि एक मस म्हणजे मिक्स भाज्या केलेला डोसा, काही नाव देऊ शकतो आपण, आणि एक मेदूवडा. तर ह्या दोन पदार्थात मी कांदा, चवीपुरतं मीठ घालून घेत आहे आणि मेदूवड्यामध्ये फक्त मीठच घातलं आहे. तर याच्यात घातला आहे टोमॅटो आणि बारीक चिरलेली मिरची. दुसऱ्या गाजर भाज्या वगैरे काही नव्हत्या, पण जे होत्या तेच घातल्या. काहीही घातलं तर चांगलं वाटणार नाही, म्हणून जेवढं चांगलं वाटेल आणि खायला टेस्टी लागणार आहे ते टोमॅटो, कांदा आणि मिरची घातली, चवीपुरतं मीठ आणि थोडा खायचा सोडा घालून घेतला. आणि ह्याच्यात फक्त कांदा आणि मीठ आणि सोडा आणि चवीपुर चवीसाठी थोडा ओवा घातला चोळून, छान लागतो. तर ते फेटून घेते असं. चार तास अगोदर भिजत घातली होती डाळ डाळी. तुम्ही चार वाजता भिजत घातले तर संध्याकाळी बनवू शकता. समजा मुलांना कसं दुपारी जर लक्षात आलं एक दीड वाजता तर चार वाजता हे बनवून देऊ शकतो. तर हे असं चार तास मस्त भिजलेल्या डाळी मी वाटून घेतल्या आणि मिक्स करून घेतलं सगळं. जिन्नस तुम्हाला दाखवलेच आहेत. तर सगळे ॲड करून असं मिक्स करून घेते आणि सोडा घातल्याच्या नंतर लगेच आपण बनवायला पाहिजे. तर ते बघा, डोसासारखं बनवायचं आहे आपल्याला डोसा. तो थोडा पातळ ठेवला आहे आणि आप्यासाठी थोडं जाडसर ठेवलं आहे आणि हे मेदूवड्यासाठी थोडं जास्तच घट्ट आहे. तर चला मग आता आपण तवा तापायला ठेवलाच होता. ज्या रोज तव्यावर मी चपात्या बनवते त्याच्यावरच बनवणार आहे. तर पळी छोटी असल्यामुळे दोन पळी व्यवस्थित असं घ्यायचं आणि छान आपला असा नाश्ता तयार होणार आहे वेगवेगळा.
जिभेला मुलांच्या लय चटक झालेली आहे, काहीतरी वेगवेगळं वेगवेगळं पाहिजे. पण थोड्याशा डाळीपासून हे छान बनतं आणि पौष्टिक पण आहे. बाहेरचं काय आणून देणार, बिस्किट जरी आणलं दहा वीस रुपयाचे तरी किती राहतात त्याच्यात आणि पोट तरी किती भरणार आहे. तर हे असं करायला काय हरकत आहे, थोडा वेळ जातो आपला. तर हे दोन्ही साईडला असं तेल लावून छान व्यवस्थित भाजून घेतलं. जास्त तेल पण लागत नाही आणि खाण्यासाठी पण सगळ्यांचा फेवरेटच असतो तो डोसा, इडली सगळ्यांचं फेवरेट असतं, पण भिजत घालायला लक्षात राहत नाही. तर हे सगळे आपण जेवढे आपल्याकडे आहे तेवढं करून घेऊया. आणि आता मी आप्पे करून दाखवणार आहे. आप्प्यासाठी मी थोडंसं जाडसर ठेवलं होतं, तर सगळीकडे असं पसरून घेतं. तेल घातल्यामुळे काय होईल, आतमध्येच राहील आणि ते सगळीकडे चिपकतील. तर हे सगळीकडे असं फिरवून फिरवून घेतलं आणि आता थोडं थोडं तेल घालून घेतलं आहे. आणि आता आपण ते आप्पे पात्रामध्ये चमचा चमचा भर थोडीशी जागा ठेवूया फुगण्यासाठी. सगळे आपण एक एक करून एक साथ तीन नाश तीन वेगवेगळे पदार्थ म्हटलं की मुलांना अगदी आनंद होतो. तर हे बघा, गरम आहे खूप, छान फुगले आहेत आपले. तर आता आपण ते थोडे पलटून घेऊया. आणि पलटून घेतलेला व्हिडिओ कुठं गायब झाला, किती अख्खी मोबाईलची गॅलरी शोधली पण तो काही व्हिडिओ भेटला नाही. तर आता मी मेदूवडा कढईत तेल टा ठेवला आहे तापायला. असं हातावर घेऊन पण आपण तेलात सोडू शकतो आणि चाळणीने पण सोडू शकतो. काही अवघड नाही, हलक्या हाताने व्यवस्थित केलं की व्यवस्थित होतं, काय बिघडत वगैरे काही नाही. एक एक घाला, दोन दोन घाला. अलगद तेल थोडं कोमट झालं की गॅस बारीक करून व्यवस्थित तळून घ्यायचं, सोनेरी रंगापर्यंत छान तळून घ्यायचं. आणि चहा गाळणीवर नाही केलं तरी हाताने जरी केलं तरी काही हरकत नाही, व्यवस्थित येतात ते. तर शेवटी चव तर तीच येणार आहे, आकार वेगवेगळा घेऊन काय करायचं आहे, पण छान असा आकार पण आला आहे. तर चहा गाळणीच्या साहाय्याने हे असं जेवढे होतील तेवढे आपले एक एक करून तळून घेऊया. प्लेट प्लेट पालती घालून त्याच्यावर पाणी थोडंसं करून त्याच्याने पण छान होतात. आणि तसं न करता आपण जशी भजी बनवतो त्याप्रमाणे केलं तरी पण चव तीच असणार आहे.
पण हे जरा तेलात सोडायला सोपं पडतं. हे बघा असं छान व्यवस्थित जेवढे होतील तेवढे आपले मेदूवडे आपण तयार करून घेऊया. जे आपल्या घरात डाळी असतील त्या डाळीपासून थोडे तांदूळ पण घालू शकतो आपण. दोन्ही साईडला आलटून पलटून खरपूस असं भाजून घेऊया. छान रंग आपला म्हणजे जो रेग्युलर रंग असतो, हे बघा असा रंग छान आला की आपण ते सगळे काढून घेऊया. आणि आता ते थंड होतील तोपर्यंत थोडं आपण सुक्या खोबऱ्याचीच ओली चटणी कशी असते तशीच करून दाखवणार आहे मी तुम्हाला. हा सुका खोबरा आहे बघा, इडलीवाला पण आला. पन्नास रुपयाची जरी घेतलं तरी पोट भरणार नाही मुलांचं, पण आपण घरच्या घरीच बनवणार आहोत. नारळ वगैरे काय तीस रुपयाचा आणत बसायचं नाही, आपल्या घरात खोबरं आहे. तर अर्धा तास थोडं अगोदर पातळ काप करून भिजत घालायचं. भिजलं की मिरची, लसणाच्या दोन तीन पाकळ्या, मीठ आणि सध्या कोथिंबीर पण नव्हती माझ्याकडे, जे असेल ते काय नाही, प्रेमाने छान बनवलं का सगळं छान लागतं खाण्यासाठी. तर सुक्या नारळाची ओल्या चटणीसारखी सेम टू सेम. आणि एक जिन्नस एका भांड्यात जिन्नस भिजत घातलेले, त्याच्यापासून तीन वेगवेगळे टेस्टी पदार्थ. तर मेदूवडा, आप्पे, डोसा, मसाला डोसा, तुम्ही जे नाव द्याल ते, अगदी खमंग असे हे तीन पदार्थ तयार झाले आहेत. सुक्या खोबऱ्याची चटणी बरोबर खाण्यासाठी तयार आहेत. तर तुम्हाला मी ही थ्री इन वन बनवलेली रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.